नमस्कार, जय हिंद, आदाब. GM न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तांत्रिक घोळ, जळगाव जिल्ह्यात शेकडो महिलांना अपात्र ठरवण्याचा आरोप. हप्ते थांबल्याने महिला संतप्त, महिला व बाल विकास भवनावर मोर्चा. जळगाव उपसंपादक अतिक खान यांची खास रिपोर्ट. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जळगाव जिल्ह्यात मोठा तांत्रिक घोळ उघडकीस आला असून केवळ eKYC मधील त्रुटीच्या कारणावरून शेकडो गरजू महिलांना अपात्र ठरवण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे हप्ते अद्याप मिळाले नसल्याने संतप्त महिलांनी महिला व बाल विकास भवनावर मोर्चा काढत प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध नोंदवला. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी अनेक महिलांनी आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर केली. मात्र तांत्रिक अडचणी, eKYC portal बंद असणे तसेच प्रणाली त्रुटी यामुळे पात्र असूनही महिलांना अपात्र, भूमिहीन, विधवा, परित्यक्ता तसेच रोजंदारीवर उदरनिर्वाह करणाऱ्या महिलांवर याचा घोर परिणाम झाला आहे. आम्ही पात्र असूनही आम्हाला सावत्र वागणूक दिली जात आहे. मजुरी सोडून कार्यालयात चकरा माराव्या लागत आहे, अशी भावना आंदोलनात सहभागी महिलांनी व्यक्त केली.
त्याचं गेट आहे बंद.
अनेक महिलांनी घर खर्चासाठी या योजनेवर अवलंबून असल्याचे सांगत हप्ते थांबवल्याने आर्थिक अडचणी वाढल्या व्यथा मांडली. दररोज सुमारे 300हून अधिक महिला तक्रारी घेऊन महिला बाल विकास कार्यालयात येत असल्याचे चित्र आहे. वाढती गर्दी कारणीभूत ठरवत प्रशासनाकडून कार्यालयाचे गेट बंद ठेवणे जात असल्याचा गंभीर आरोप महिलांनी केला. यामुळे तासनतास उन्हात उभ्या राहिलेल्या महिलांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आक्रमक झाली असून बोदवड तालुकाध्यक्ष श्री रमेश लोहार यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. तत्काळ eKYC portal सुरू करून अपात्र ठरवलेल्या पात्र महिलांची नावे पुन्हा समाविष्ट करण्यात यावीत व थकीत हप्ते जमा करण्यात यावेत, अन्यथा जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा त्यांनी दिला. लोककल्याणकारी योजनेचा लाभ खऱ्या गरजूपर्यंत पोहोचण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्याचा आरोप होत असून या प्रकरणात जिल्हा प्रशासन व महिला व बाल विकास विभाग नेमकी काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पगार येता नाही आहे, तर कशाला लाडकी बहीण कबूल केली तुम्ही ना? लाडकी बहीण कबूलच ना करायला पाहिजे होती.
2 महिने झाले.
कशाला लोभात पाट टाकलं तुम्ही ना? 2 महिने, 3 महिने तुम्ही ना तुमची खुर्ची पाहिली पाहिलं. मग गरबाले द्यायला पाहिजे तुम्ही, पैशावाल्याला देता, शेतकऱ्याला द्यायला पाहिजे तुम्ही ना. तुम्ही अशा पगारदार लोकांना, सरकारी नोकरवाल्याला देता पैसे, गरबाच्या नावाखाली पैशावाल्याला देता तुम्ही.
केवायसी काय ते द्यायची खुर्ची सांभाळली, झालं, संपलं सगळं.
पैसे पण पाडले.
पळा तुम्ही तुमचे.
केवायसी केली आणि लगेच आमचे पैसे बंद झाले. आणि नाही म्हणता की बुवा तुमची केवायसी चुकली आहे.
साईट बंद करता.
आमची केवायसी थांबा, आमची केवायसी कॉम्प्युटर मध्ये चुकेल नाहीये.
ऑफिसामध्ये आले आणि ऑफिसमध्ये म्हणताय की
आमची केवायसी
आम्हाला पैसे देता नाही.
आम्ही आम्ही केवायसी कडे, केवायसी वाल्याकडे जाता, ते म्हणतात तुमची केवायसी बरोबर आहे.
बाहेरच्या बाहेर ठेवलेले.
आणि हे सांगता मला तुमची केवायसी चुक.
महिला व बालविकास भवन जळगाव, त्याचं गेट आहे बंद.
100 रुपया दिवसात केवायसी करायला.
सगळ्याचा पूर्ण व्हिडिओ घ्या.
गेले ते कागद.
काय नाही हो दादा, काही एरिया लोक आले रे ओरड्यासारखे.
आता ते बस मी शिकवलं जिल्हा परिषदला दाखवा ना तुम्ही दिले गाण जिल्हा परिषदला पाडा ना जिल्हा परिषदच्या टायमाला. आता जिल्हा परिषद
जिल्हा परिषदची निवडणूक येते पहिले हो, एकच विचार करायचा, यायला मत द्यायचं नाही. जो पैसे देईन त्यालाच मत द्यायचं, नाही तर द्यायचं नाही, घराच्या बाहेर नाही द्यायचं नाही. बरोबर गोष्ट आहे ना?
आणि जेवढे हप्ते रुकले तेवढे हप्ते पैसे पाहिजे आम्हाला.
काही अर्थ नाही. ते कागद धरले, फेकले, पण नाही ते रद्दीमध्ये शेवटी लागेल, अक्कली लागेल, भेटणारच नाही.
गेट बंद करे ठेवलं यार, पण गेट नाही उघडलं.
हा, मग तुम्ही हे करताय ना.
तुम्ही चेक करा ना, काय नाही आहे, नाही आहे, बस चेक करा ना. चेक नाही करता आणि गेट लावून ठेवलं आणि बाहेर बाहेर बाईंना उभं करून ठेवलं.
लाडक्या बहिणी 15 दिवसात सावधान बहिणी गेल्या.
आधार कार्डामध्ये चूक नाही तेव्हा आम्ही बघू ना काय करायचं.
काय कोणा जीवावर आपण येत असतो त्या साहेब बनतात ना. आपल्यावर तर त्या पगार कामाचा. केवायसी तू त्यांना केवायसी करले आणि पैसे बंद करून टाकले, डायरेक्ट सांगता ते केवायसी चुकली.
नाही, केवायसी बरोबर आहे. केवायसी
आणि ते म्हणतात तुम्ही अपात्र ठरले, अपात्र ठरले.
नाही, केवायसी त्यांनाच करायला लावली, पैसे तेच बंद मारताय.